माननीय जठार साहेब त्यांनी असं कुठेतरी म्हटलं आहे की केसरकरांचा विजय हा विशाल परब यांच्यामुळे सुखकर झाला. मला असं वाटतं की त्यांनी या मतदारसंघामध्ये यावं, या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या सहकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधावा, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, वस्तुस्थिती खाली काय होती याची जाणीव करून घ्यावी आणि त्यानंतर कोणाचे गोडवे गायचे त्यांचे गोडवे गावे. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो विजय आहे हा महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, महायुतीच्या विचाराचा आणि महायुतीच्या नेत्यांच्या परिश्रमाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. इथे कोणाच्या बंडखोरीमुळे, कोणाच्या गद्दारीमुळे कुठला विजय सुखकर झाला नाही. जे दोन्ही मंडळींनी ज्यांनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली ते किंवा अन्य अपक्ष सगळे जरी एकत्र केले तरी महायुतीचे उमेदवार म्हणून केसरकर साहेबांना मिळालेली मतं ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे अशा कोणाच्या तरी बंडखोरीमुळे विजय सुखकर झाला असं म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुठल्याही नेत्याने करू नये. जरी हा आमचा अंतर्गत मामला असला तरीसुद्धा ज्यावेळी अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात त्यावेळी त्याला त्वरित उत्तर देणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं मी समजतो. कारण मागचे 3-4 महिने सातत्याने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याला प्रत्येक दिवस एक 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 संभ्रमाची अवस्थातनं जावं लागत होतं आणि ते गेलेले आहेत आणि त्याच्यातनं आत्ता कुठेतरी सावरत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये असं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारी वक्तव्य कृपया सावंतवाडी मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर कोणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी संवाद साधल्याशिवाय करू नयेत, अशा प्रकारची एक आमची इच्छा आहे, किंबहुना विनंती आहे. आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये संघटनेचं काम अधिक ताकदीने उभं राहिलं पाहिजे याच्यासाठी राणेसाहेब, चव्हाणसाहेब नेहमीच प्रयत्न करतायत. आत्तासुद्धा पुढच्या उद्यासुद्धा आदरणीय चव्हाणसाहेब सावंतवाडीत येत आहेत. पुढच्या आठवड्याभरामध्ये या सगळ्या बैठकी होतील. या पुढच्या काळामध्ये अधिक भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातनं आमचा काही आराखडा आहे, त्या पद्धतीने आम्ही सगळेजण काम करू. परंतु सगळ्याच वरिष्ठ नेत्यांनी ज्यांना कोणाला अशा प्रकारच्या बंडखोरांबद्दल जर प्रेम असेल तर त्यांनी त्यावेळी निवडणुकीच्या काळामध्ये ही बंडखोरी न होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं. परंतु आता ज्यांचे रंग या मतदारसंघात दिसले आहेत अशा प्रकारची प्रवृत्ती पुन्हा आम्हाला आमच्या पक्षाबरोबर नको आहे. ज्यांना कोणाला ज्यांना वैयक्तिक संबंध त्यांच्याशी ठेवायचे असतील त्यांनी ते वैयक्तिक ठेवावेत, परंतु अशा चुकीच्या प्रवृत्तीला पुन्हा पक्षामध्ये स्थान देण्याची कुठलीही भूमिका या ठिकाणी या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याची नाही, किंबहुना वरिष्ठ नेत्यांची नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचं संभ्रमाचं वातावरण आणि संभ्रम अवस्था निर्माण करणारं स्टेटमेंट कृपया या पुढच्या काळामध्ये कोणी देऊ नये. धन्यवाद.
जे तुम्ही स्टेटमेंट केलंय ते.
मला एक त्यांनी म्हटलंय की.